गेल्या अनेक वर्षापासून ही सुरू राहिलेली आहे आणि म्हणून निष्कलंक, चारित्र्य संपन्न, उच्च विद्या विभूषित असे आपले उमेदवार काँग्रेस पक्षानं आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. मला असं वाटतं की शेवटी कायदे मंडळ दिल्लीचं कायदे करण्यासाठी आहे. आदरणीय शिवराज पाटील साहेबांनी अनेक वर्ष या लातूर लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. जयवंतराव आवळे यांनी या लोकसभेचं प्रतिनिधित्व केलं. आणि मागे सुद्धा एकदा विरोधी पक्षाकडनं एक डॉक्टर निवडून गेले, पण ते डॉक्टर नेमकं ते काय सेवा देत होते रुग्णांना अजून तरी त्याचा तपास आम्हाला लागायचा आहे.
वनस्पतीशास्त्र.
त्यामुळं आमचे कार्यकर्ते आहेत काही त्या परिसरातले, ते सांगू शकतील. आणि आता जे उमेदवार आहेत, खरं म्हणजे मला कुठल्याही उमेदवाराबाबत काही टीका टिप्पणी करायची नाही, पण शेवटी आता मतदार म्हटल्यानंतर पाहतोच ना कोण कोण उभा आहे, मग हा कसा आहे, तो कसा आहे वगैरे वगैरे. त्यामुळे निवडणूक म्हटल्यानंतर ही चर्चा सर्रास होते. त्यामुळे उमेदवाराची देखील आपण जर तुलना केली तर त्या तुलनेमध्ये आपले उमेदवार हे सरस ठरतील याबाबत कोणाच्याही मनामध्ये कसली शंका नाही. आणि मला आशाही आहे डॉ.शिवाजी काळगे आपल्याकडनं की आम्ही जे सगळे आहोत ना, वेगवेगळ्या व्यासपीठावर आम्ही कार्यरत आहोत. कोणी ग्रामपंचायतीला आहे, कोणी पंचायत समिती, कोणी जिल्हा परिषद, कोणी नगरपंचायत, कोणी नगरपालिका, कोणी महानगरपालिका, कोणी विधानसभा. अनेक लोक राजकारणाच्या पलीकडे जाऊन सुद्धा कार्यरत आहेत. कोणी समाजाचं काम करतं, कोणी व्यवसाय करतं, कोणी उद्योग करतं, कोणी नोकरी करतं, कोणी शेती करतं, व्यापार करतं, असे अनेक घटक इथं आहेत. तेव्हा आम्हाला हा विश्वास आहे की आमचे सगळ्यांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी डॉ.शिवाजी काळगे यांच्यामध्ये ते सामर्थ्य आहे.
हे आपण समजून घेतलं पाहिजे. तर मावळत्या खासदारांनी लोकसभेमध्ये किती प्रश्न मांडले, कोणत्या चर्चेमध्ये सहभाग नोंदवला याचा सुद्धा थोडासा अभ्यास मतदारांनी केला पाहिजे. डॉ.शिवाजी काळगे जेव्हा लोकसभेमध्ये जातील तेव्हा मला खात्री आहे की लातूरचे, महाराष्ट्राचे, मराठवाड्याचे, भारताचे जे ज्वलंत प्रश्न आहेत ते त्या कायदेमंडळामध्ये, लोकसभेमध्ये मांडतील, याबाबत मला कसली शंका नाही. डॉक्टर आहेत, लातूरमध्ये एखादं एम्स जर तुमच्या प्रयत्नातून इथं येऊ शकलं, All India Institute of Medical Sciences, विद्यापीठं यावीत, वंदे भारत ट्रेन यावी, विमानतळ सुरू व्हावं, आता हे सगळं दिल्लीच आहे. त्यामुळे आमचं काम बरंचसं तुम्ही हलकं करणार आहात. कोणीतरी लागतं ना, म्हणजे काम वाटून सुद्धा घ्यावं लागतं, जसं तुम्ही वाटून घेता. ते लातूर शहर महानगरपालिकेमध्ये जी काही कामं असतात मग ते दीपक सूळ करतात, रविशंकर जाधव करतात, सचिन बंडापले करतात, काम वाटूनच घेतो ना आपण शेवटी. हे सगळं आता काम वाटून घेतात म्हणजे याचा आता कसं आहे, चर्चेमधनं प्रश्न सुटत असतात, त्यामुळं काम वाटून घेण्यामध्ये साधारणतः जी काही आमची धोरणं आहेत त्याच्यामध्ये आपल्यापैकी अनेकांचे जर काही आक्षेप किंवा हरकती असतील तर त्या धोरणात सुद्धा बदल करण्याची आमची तयारी आहे, असं माझं मानण्याचं कारण आहे. काम म्हणजे काय, की गल्लीमध्ये आपले रहिवासी आहेत किंवा आपल्या परिसरामध्ये कोणाचं दवाखान्यात काम आलं, पोलीस स्टेशनला आलं, तहसीलला आलं, कलेक्टरला आलं, तर हे सगळं ही आमचीच माणसं करतायत, ही कामाची माणसं आहेत. आणि म्हणून तसंच कामाचा माणूस म्हणून आम्ही डॉ.शिवाजी काळगे यांच्याकडे पाहतोय. खासदाराला भेटायला जायचं म्हटल्यानंतर तुम्हाला कुठं जायचं, कुठं उपलब्ध राहणार आहे हे तरी लक्षात आलं पाहिजे. कोणाला बोलायचं, कोणाला सांगायचं. आणि म्हणून मला असं वाटतं की ही सुवर्ण संधी आहे लातूरकरांसाठी, लातूर शहरासाठी. आणि अपेक्षा ही आहे की लातूर लोकसभा विधानसभा मतदारसंघ आहेत, म्हणजे पूर्वी काही पक्ष कमी होते का? ह्यांनी वाढवून ठेवले आणखी. काही कमी होते राजकीय पक्ष तात्या, अजून वाढवून ठेवले. म्हणजे आता मला सांगा ना की एखाद्याला समजा एखाद्या पक्षामध्ये प्रवेश करायचा आहे, विनाकारण पंचायत त्याच्यासमोर, शरद पवारांच्या पक्षात जावं का अजित पवारांच्या पक्षात जावं, कशासाठी?
साहेबांची हे भरारी तू आकाशी, जगूया स्वप्ने साहेबांची.